नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हे जे तुम्हाला इथे दिसते ही मकाची कुट्टी केलेली आहे आणि जवळपास एक दिवस वाळून दिलेली आहे. या पद्धतीत ही जी कुट्टी आहे ही झाली आणि आता याच्या बॅग भरायचं जे आहे तर ते काम चालू आहे. तरी इथे तुम्ही बघू शकता थोडंसं ओलं आणि थोडंसं असं ह्या पद्धतीची ही कुट्टी बॅग भरायसाठी लागते. आता आपण जे बॅग भरणार हे मुरघासच्या ज्या बॅग आहेत त्या भरणार आहोत आणि जवळपास एक एक टनाचे जे आहे तर ती बॅग एक एक आहे. तर या पद्धतीने आता हे शेवटचं काम राहिलेलं आहे, बाकीच्या बॅग पण भरून झालेल्या आहेत की त्याला या पद्धतीत वजन द्यायला लागतं आणि त्याच्यानंतर मीठ आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. मीठ टाकून दाबून घ्यायचं पूर्ण आणि दाबल्यानंतर हे ऑटोमॅटिक खाली प्रेस होतं. इथे तुमच्या लक्षात येईल किती कडक हे झालेलं आहे आणि जसं जसं त्याच्यावर वजन येतं तसं तसं हे अजून टाईट होत चालतं. तर ह्या पद्धतीची ही बॅग जी आहे आता आणखी टाईट झाली आहे. इकडे काही ज्या बॅग आहेत ह्या भरलेल्या आहेत, ह्या सहजासहजी माणसं हलवू शकत नाहीत. इथे बघू शकताय 1 2 3 4 5 6, सहावी जी बॅग आहे तर ती भरायचं काम चालू आहे. तर ह्या पद्धतीचा हा जो मुरघास आहे हा आपण 3 महिन्यानंतर वापरायला सुरुवात करू शकतो. म्हणजे पावसाळ्यात जे चाऱ्याचा म्हणजे खूप मोठी अडचण असते ती या बॅगमधून कमी होऊ शकते. तर या पद्धतीची ही तयारी आहे. अजून पण काही बॅग जे आहेत त्या काही दिवसात भरणार आहोत, जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत. म्हणजे तिथून पुढं वर्षभर चारा जो आहे तो कमी नाही पडला पाहिजे. तर या पद्धतीचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. यामध्ये आपल्याला आणखी काही माहिती असेल तर नक्की कमेंट्स करा. आगामी व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या आणखी डिटेल्स आहेत त्यासुद्धा प्रोव्हाइड केले जातील. धन्यवाद.